श्रीराम जय राम जय जय राम. आपल्या औंढा नागनाथ या ठिकाणी जे नागेश्वर ज्योतिर्लिंग आहे ते देऊळ कसे फिरले? नामदेव आणि ज्ञानदेव महाराजांनी 4 महिने काशीमध्ये वास्तव्य केल्यानंतर ही थोर संत मंडळी पुढे यात्रेला निघाली. गया, अयोध्या, जगन्नाथपुरी इत्यादी तीर्थक्षेत्र पाहून ते मारवाड देशात आले. तेव्हा दुपारची वेळ होती. पायी चालत असताना त्या दोघांना खूप तहान लागली, परंतु त्यांना विहीर कुठेच दिसत नव्हती. पुढे चालत चालत थोड्या अंतरावर विहीर दिसली, परंतु ती खूप खोल होती. त्या विहिरीतून पाणी कसे काढायचे हा प्रश्न समोर उभा टाकल्यानंतर त्यांना काय एक अशक्य आहे? त्यांच्या समोर प्रश्न होता, या विहिरीतून पाणी कसे काढायचे? परंतु ज्ञानदेवांना, जे भगवंताचे अवतार आहेत, त्यांना सिद्धी प्राप्त असल्यामुळे त्या सिद्धीच्या योगामुळे सूक्ष्म रूपाने सिद्धी योगाने ते विहिरीच्या तळाशी गेले व पाणी पिऊन परत वर आले. ते नामदेवांना म्हणतात, मी तुला पाणी आणून देतो, ते तू पी. त्यावर नामदेव म्हणाले, हे ज्ञानदेवा, विठ्ठलाला माझी काळजी, तो सर्वत्र आहे, त्यांची कृपा होईल.
क्षणभर थांब आणि गंमत पहा, असे म्हणून नामदेव विठुरायांचा धावा करू लागले. देवा विठ्ठला पांडुरंगा, तूच आता मला तार. ही विहीर खूप खोल आहे, मला पाणी काढता येत नाही. मी तुला शरण आलेलो आहे. हे देवा, तू मला ज्ञानदेवांच्या हाती सोपून निश्चिंत झाला का रे? विठ्ठला, तू माझ्याकडे दुर्लक्ष केले आहे. नामदेव अत्यंत करुणेने भगवंताला आळवत राहिले आणि क्षणात आश्चर्य घडले. विहीर ओसंडून वाहू लागली. नामदेवांच्या भक्तीचा हा चमत्कार पाहून ज्ञानदेव म्हणाले, नामदेवा, पाणी प्या. खरंच तू देवाला प्रसन्न केलेस, धन्य आहेस. मारवाड देशात ती विहीर अजूनही आहे. दरवर्षी मार्गशीर्ष महिन्यात तिथे यात्रा भरते. असे दोघे जण अनेक तीर्थयात्रा पाहत औंढा नागनाथ येथे आले. तो दिवस महाशिवरात्रीचा होता. तीर्थामध्ये स्नान आटोपून ते शिवदर्शनासाठी महाद्वारी आले. भगवान शिवशंकर यांचे दर्शन घेऊन, भगवान शिवशंकर यांचे दर्शन झाल्यानंतर नामदेव महाराजांनी मंदिराच्या समोर कीर्तनास आरंभ केला. त्या कीर्तनाने श्रोते मंडळी डोलू लागली. अफाट गर्दी झाली. या गर्दीत मंदिराचा पुजारी ओल्या कपड्यानिशी, ओल्या वस्त्रानिशी महादेवांची पूजा करण्यात व अभिषेकासाठी मंदिरामध्ये जात असताना त्याला जाण्यासाठी रस्ता राहिलेला नाही. तो वाट मागत होता, पण लोकांचे लक्ष कीर्तनाकडे लागले होते आणि जणू काही भक्तिरसांचा महापूर आला होता. शेवटी कसा तरी पुजारी ब्राह्मण आत शिरला व अतिशय रागाने नामदेवांना म्हणाला, अरे, तुझ्या कीर्तनाची प्रौढी पंढरपुरात, इथे नागनाथाला ते आवडत नाही.
पण श्रोते इतके तल्लीन झाले होते की ते पुजाऱ्याला म्हणाले, पुजारी महाराज, हरिपाशी भेद करू नये. अहो, शिवापुढे कीर्तन चालत नाही असे कोणी म्हटलं का? तेव्हा पुजाऱ्यांना साथ देणारी आणखी काही मंडळी नामदेवांच्या कीर्तनात घुसली व नामदेवांच्या कीर्तनात व्यत्यय आणत म्हणाली, नामदेवा, तुझ्या कीर्तनामुळे आम्हाला मंदिरात जायला जागा मिळेना, पूजेचा खोळंबा झाला आणि नागनाथांच्या अभिषेकाला उशीर झाला, तेव्हा तू देवळाच्या मागे तुझे कीर्तन खुशाल कर, अगदी विठ्ठल विठ्ठल करीत टाळ बडव. पुजारी मंडळीचे हे बोलणे ऐकून नामदेवांनी नागनाथ मंदिरांच्या मागच्या बाजूला कीर्तन चालू केले. नामदेवासोबत श्रोतेही तिकडे गेले. कीर्तनामध्ये मध्येच व्यत्यय आल्याने नामदेव महाराज दुःखी झाले. त्यांच्या डोळ्यात अश्रुधारा उभ्या राहिल्या. ते म्हणतात, देवा, भगवान शिवशंकरांना म्हणतात, देवादिदेव महादेवांना म्हणतात, हे देवा, तू माझ्याकडे पाठ करून का रे बसलास? हे नागनाथा, तुला माझे कीर्तन आवडले नाही का रे? असे म्हणून विठ्ठल विठ्ठल नाव घेऊन नामदेव महाराज पंढरीरायाच्या पांडुरंगांचा धावा करू लागले. आणि त्याच वेळी एक नवल घडले. औंढा नागनाथांचे पूर्वाभिमुख मंदिर पश्चिममुख झाले. म्हणून म्हणतात, फिरविले देऊळ जगा माझी ख्याती, फिरविले देऊळ जगा माझी ख्याती, नामदेवा हाती दूध प्याला.
देव परत नामदेवासमोर आले. मंदिर फिरलेले पाहून पुजाऱ्यांचे डोळे उघडले. ते नामदेव महाराजांना शरण गेले व आपल्या कर्मटपणाबद्दल त्यांनी क्षमा मागितली. ते नामदेव महाराजांना म्हणतात, हे महाराज, आम्ही उगेच तुम्हाला बोललोत. आमच्या शब्दबाणांनी आम्ही विष्णुदासांना विनाकारण घायाळ केले आणि खेदाने त्यांचेही मन द्रवले. ते मनापासून नामदेव महाराजांना शरण गेले. नामदेवासाठी औंढा नागनाथ येथील जे पूर्वाभिमुख मंदिर पश्चिममुख झाले, फिरले, ते आज तागायत तसेच आहे. खरंच तो धन्य आहे. उद्धवांचा अवतार म्हणजे नामदेव महाराज. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. श्रीराम जय राम जय जय राम.